घडली तेव्हा माझे मिस्टर हे परळी शहरामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये हजरच नव्हते ते, दे ते बाहेरगावी देवस्थानावर दे मदे होते तेव्हा ह्या खुनाशी माझ्या मिस्टरांचा कुठलाही अर्थ संबंध नाही ही पहिली गोष्ट दुसरी गोष्ट जेव्हा आपले जेव्हा संपूर्ण सरकार स्थापना झाली आणि आपल्या विभागामध्ये जेव्हा दोन मंत्री दिले गेले हे आमच्या समाजाचे म्हणजे बंधारी समाजाचे अल्पसंख्यांकाचे दोन मंत्री दिले गेले हा हा जो विषय आहे तो ह्या मराठी समाजाच्या लोकांना खोपाय लागला की एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला तो एक विषय त्यांना खोपाय लागला दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा सुरेश दासांचं स्टेटमेंट आहे बघा मी तुमची माती करेल म्हणून जर तुम्ही पत्रकार असेल तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतलं असेल तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची माफी करेल हे त्यांनी चालू केलेलं आहे तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनोनेच बजरंग सोनोने आमच्या माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले जाऊ दे झाल्या बोलल्या गोष्टी झाल्या इलेक्शन मध्ये काही गोष्टी होत असतात ही एक धमकी दिलेली गोष्ट ही एक गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा दमालियाने जेव्हा एसआयटीचे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत कि हे ह्यांचे संबंधी आहेत नातेवाईक आहेत ह्या लोकांना टी मधून काढलं जावं आणि आता तुम्हीच सांगा की काय प्रकार केला जात आता जे एसआयटीचे जे तेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे जावाईच आहेत जा ज्या आष्टीच्या शीतल शीतल उगले म्हणून ज्या आय एस आय ऑफिसर आहेत आय एस ऑफिसर आहेत त्या धर्मपत्नी आहेत आणि त्या आष्टीच्या आहेत म्हणजे त्यांनी जावाईच आणून बसवलेला आहे बस एसआयटीच्या अधिकारामध्ये हो त्या शीतल शीतलचे जे मामा आहेत ते जिल्हाधिकारी होते परत दुसरे जे आजोबा ते तहसील क्लार्क होते कुठले आष्टीचे म्हणजे इथं सुद्धा तुमचं धसांच इथं मनमानी चालू आहे धसांनी आपल्या सोयीनुसार इथं त्यांचे माणसं आणून बसवलेले आहेत आणि एक राजकीय फक्त आमची म्हणजे बंधारी समाजाची माती करायची त्यांना हे आमचे दोन्ही पण जे मंत्री झालेले ते दोन्ही मंत्री नकोय जे चाळीस वर्षात घडलं नाही ते ह्या वेळेस घडलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांच्या डोळ्यात फुटते आणि त्या लोकांची त्या लोकांना कमी करण्यासाठी एक प्रकारचं टार्गेट त्यांनी माझ्या मिस्टरांना केले आज धसांना सुद्धा माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे बजरंग सुद्धा पूर्णपणे मतदान निवडून येण्यासाठी सहाय्य केलेलं आहे हे सर्व सहाय्य करताना धसांना हवे होते पण आता जेव्हा ते निवडून आल्याच्या नंतर त्यांची काही गोष्टी होत्या की त्यांना त्यांच्या ते काही इच्छा होत्या त्यांच्या ज्या काही इच्छा होत्या की मंत्री होण्याच्या किंवा तुमचं काही पालकमंत्री वगैरे होण्याच्या ज्या काही इच्छा होत्या त्या त्यांच्या पूर्ण झाल्या नाहीत आणि त्यांनी टार्गेट आपल्या दोन मंत्र्यांना करण्यासाठी त्यांनी त्या दोन मंत्र्यांना संपवण्यासाठी अगोदर वाल्मिक अण्णा संपवणं गरजेचं आहे त्यामुळे त्यांनी पूर्ण पूर्ण म्हणजे ते हे राजकीय हो हेतूतून आणि जातीय समीकरण जोडून माझ्या मिस्टरांना बळीचा बकरा केलेला आहे पहिल्यांदा जसं तुम्ही मागणी केली तर मान ऐकून पूर्ण यासाठी ती टीम बदलली तशी माझी सुद्धा मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा जे नातेवाईक आहेत जे त्यांनी आज च्या ह्याच्यावर आणून बसवलेले आहेत ते पूर्णला पूर्ण आठीला आठी लोक बदलून तिथं व्यवस्थित जे कायदा सुव्यवस्था जे सांभाळणार नातेवाईक नाते ते नको तिथं कोणाचेच नातेवाईक नको तिथं तरी सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावं आणि एकमेकांचं सांगून जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे कुठतरी तरी कसा तरी धागा जोडून जे आज एसआयटीचे लोक आहेत किंवा जी लोक आहेत ते काही करू शकतात आज कायदा त्यांच्या हातात आहे ते कुठलाही संदर्भ कुठेही जोडून त्याचा एखाद्या व्यक्तीला बळी चबाकरा करू शकतात आणि तोच प्रकार माझ्या नवऱ्यासोबत चालू आहे तर माझी एवढीच इच्छा आहे की हे एसआयटीचे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे बदलले जाणार आज उद्याच्या उद्या ते जर नाही बदलले गेले आणि उद्या जर त्यांचं ऐकून जर माझ्या नवऱ्यावर उद्या कुठले गुन्हे दाखल झाले तर उद्या आम्ही आज निवेदनच दिल्यासारखं देते की उद्या आम्ही पूर्ण रोडवर चक्काजाम उद्या करणार आहोत आज आम्हाला सीएम साहेबांनी किंवा बीडच्या एसपी साहेबांनी आज आम्हाला येऊन इथे येऊन आमचं निवेदन स्वीकारावं आणि आम्हाला एक योग्य तो शब्द द्यावा आमची एवढी इच्छा आहे त्यांनी त्यांनी ह्या ह्याच्यामध्ये भाऊच नाही त्यांच्या जागेवर त्यांनी दुसरा अधिकारी घ्यावा त्यांना ह्या तपास अधिकाऱ्यावर नकोच येते आम्हाला ते आता ते पूर्ण त्यांचं पूर्ण आली परत एक दुसरी गोष्ट दुसरी एक गोष्ट तुम्हाला तुम्हाला ते सीडीआर काढायची फार हाऊस आहे ना सगळ्यांचे मोबाईलचे तर तुम्ही सुद्धा तेरींचे किंवा धसांचे ह्या आठ पंधरा दिवसाचे काही संपर्क आहेत का ते सीडीआर काढा म्हणजे तुम्हाला समजेल की धसांचे फोन एसआयटीला किती गेले आणि एसआयटीचे फोन धसांना किती आले ते सी, सी� ते सुद्धा तुम्हाला समजेल आणि तुमच्या लक्षात येईल की इथं काय राजकारण सुरू आहे आणि काय नाही फक्त आणि फक्त एक छोटासा समाज म्हणून त्या समाजाला पुढे येऊ दिलं जात नाहीये त्या समाजाला पूर्ण पूर्ण कथा आपला हा वंजारी समाज फक्त परळी परळीपुरत मर्यादित आहे आणि त्याला कसा परळीमध्ये दाबायचं आजूबाजूला पूर्ण मराठा समाज आहे आणि त्यांनी पूर्णपणे प्लॅनिंग करून पूर्णपणे नियोजन करून माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेले आहे माझ्या नवऱ्या माझ्या माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेलं आहे आणि त्यांनी ते त्याच्यामध्ये लक्ष घालून सीएम साहेबांनी लक्ष घालून माझ्या नवऱ्यावर जे काही हे चालू केलेले ह्या लोकांनी त्यांना संपवण्याचं त्यांच्या थ्रू आपल्या नेत्यांना संपवण्याचं जे काही षडयंत्र त्यांनी चालू केलंय हे तात्काळ त्यांनी थांबवावं एवढीच आमची इच्छा आहे आणि असं विनाकारण कुठल्याही गरीब समाजाला किंवा गरीब लोकांना टार्गेट करून त्यांचं मरण ह्या लोकांनी करू नये अक्षरशः आज मरण यातना आम्ही महिना झालं आज मरण यातनाय जोर आणि दुसरी गोष्ट ज्या व्यक्तीचा खून झाला त्या व्यक्तीचा आणि माझ्या नवऱ्याचा अर्थार्थिक काहीच संबंध नाही त्यांचा साधी ओळख सुद्धा नाही किंवा त्यांचे फोन कॉल नाही काही काहीच नाही मग कुठल्या संदर्भाने तुम्ही त्या व्यक्तीशी माझ्या नवऱ्याचं मर्डरचं हे जोडताय जे काही गुन्हा होता त्या गुन्ह्याचं सोडून आज तुम्ही त्या व्यक्तीच्या खुनाच्या आरोपामध्ये तुम्ही चौकशीसाठी घेतायत घेताय त्या चौकशीसाठी आडवतायत ते, ते कुठला प्रकारे त्यांची ओळख नाही त्यांचा काही संदर्भ नाही ते परळीच्या बाहेर कधी गेलेले नाहीत आणि तुम्ही केस सारख्या के ठिकाणी मर्डर होतो त्या मर्डरचा संबंध तुम्ही आमच्याशी जोडता ही कुठली कुठली पद्धत आहे का का जोडताय फक्त सुरेश धसच्या सांगण्यावरून हे केलं जाते आणि त्याच्या मागे सुरेश धसचं सर्वात मोठं कारण म्हणजे हे आमच्या दोन नेत्यांना त्यांना संपवायचंय आमच्या समाजाला संपवायचंय त्याच्या मागचं कारण आहे हे सीएम साहेबांनी सुद्धा ओळखून घ्यावं आता त्यांच्याशिवाय मी दाद मागू शकत नाही आता जे काही करतील ते आता सीएम साहेबच करतील व्यवस्थित लक्ष घालतील आणि मला न्याय देतील एवढीच माझी इच्छा आजच्या आंदोलनाच्या आज आज माझ्या आज माझ्या मिस्टरांना जमानत मिळाली असती आज माझ्या मिस्टरांना एमसीआर मिळून आज जमानत झाली असती आज त्यांच्यावर खंडणीचा खंडणीच्या गुन्ह्यावर त्यांना आज जमानत भेटली असती किंवा एमसीआर भेटला असता आणि त्याच्यातून आमची जमानत झाली असती तर आज आम्हाला तीनशे दोन तीनशे दोन मध्ये चौकशी करायची तीनशे चा आमचा काही संबंधच नाही ना आम्ही तीनशे दोन मध्ये नाहीच आहेत ना मग आता चौकशी करायची म्हणून तुम्ही थांबून धरता म्हणजे कुणाच्या सांगणार थांबून धरता नाहीच ना मग एसआयटी मध्ये ना आम्हाला तीनशे दोनशे ची चौकशी करायची मग तुम्ही पंधरा दिवस का केली नाही चौकशी पंधरा दिवस केली का चौकशी तुम्ही ची आपल्या तीनशे दोन ची तुम्हाला दिवस चौकशी त्यावेळेला कायच केलं नाही आम्ही तीनशे दोन मध्ये नाहीच आहेत ना मग आता काहीतरी एखाद्याच्या सांगण्यावरून जर तुम्ही अधिकारी लोक असून सुद्धा जर एखाद्याच्या सांगण्यावरून जर आम्हाला तुम्हाला थांबवायचे आणि चौकशी करायची म्हणजे अजून परत जर माझ्या नवऱ्याला हे करू जर तुम्ही त्या चौकशी मध्ये हेचे वाडे वेकडे वेडे वाकडे जर फाटे फोडून जर माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये तीनशे दोन मध्ये तर आम्ही पूर्ण रोडवर थांबल्याशिवाय राहणार नाही आमचं दुसऱ्या कुठल्या नेत्यासोबत बोलणं झाले नाही पण आता अशी इच्छा आहे की आमचं मागणं आम्ही आमच्या नेत्याकडे मागणार आहोत आमच्या नेत्यांना आम्ही आमची दाद मागणार आहोत सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावं त्याच्याशिवाय काय नाही का आता शेवटी हे शेवटी सगळे तर महायुतीचेच आहेत आणि आम्ही त्यांचंच काम केलेलं आहे त्यांच्याशिवाय त्यांच्याशिवाय आम्ही माग मागणार तर माझं एवढंच मागणं की आम्ही पूर्ण दाद मी सीएम साहेबांनाच मागणार की ह्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याला विनाकारण अडकू नका तुमचं राजकारण जे काय करायचंय ते तुमचं तुम्ही तिकडं करा आम्हाला त्या राजकारण काही घेणं देणं नाही किंवा काय नाही माझा नवरा हा प्रामाणिकपणे तुमच्या युतीमध्ये असल्यामुळे सगळ्यांचं त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आता तुमच्या राजकारणासाठी तुम्ही माझ्या नवऱ्याचं बळी ह्याच्यामध्ये घेऊ नका तुम्हाला काय करायचंय ते राजकारण तुम्ही तुमचं तिकडे मुंबई मध्ये बसून करा तिकडे त्या केस मध्ये बसून करा पण माझ्या नवऱ्याचा ह्याच्याशी काही संबंध नाहीये त्याने फक्त प्रामाणिकपणे तुमच्या पक्षाचं काम केलेले तुमचे माणसं बहुमतानं निवडून आलेलेत आणि त्याच फळ म्हणून आज आम्हाला छोटे आम्ही छोटा समज असल्यामुळं आज आम्हाला सरकारनं दोन मंत्री सुद्धा दिलेले आहेत आणि त्याच जळवणूक होणे त्याचा तुम्हाला त्रास होत असल्यामुळे तुम्ही जर एखाद्या सामान्य लोकाला जर तुम्ही त्रास देत असाल ही फार म्हणजे फार चुकीची गोष्ट आहे हे बरोबर नाही हे तळतळत तुम्हाला राहायला लागल्याशिवाय राहणार नाही तुम्ही दुसऱ्याला म्हणता का माती करतो म्हणून पण तुमची सुद्धा माती झाल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला जे काही तपास करायचे ते तुम्ही तपास करा तुमची माती तेच की तुमची माती झाली तुम्हाला काही सापडतच नव्हतं म्हणून तुम्ही तुमचे पाहुणे नातलग आणून बसवले आणि तुम्ही त्यांच्या लगान स्वतःच्या हातामध्ये घेतल्या जाता आणि त्यांच्या स्वतःच्या ह्याच्याप्रमाणे तुमची मनमानी चालू आहे हे गुन्हे दाखल कर त्याच्यात ते गुन्हे दाखल कर कुठून नाही कुठून धागा जोडाजुळ्याचा माझा नवरा आज हा सगळ्या समाजाचं काम करत होता आणि ह्याला फोन केला के आणि त्याला फोन केला आणि ह्याचा संबंध अरे तुमच्या शंभर लोकांना फोन असतात ना ते काय सांगून करून कुठले गुन्हे येतात स्वप्न पडलेलं असतं का हा व्यक्ती गुन्हा करेल तो व्यक्ती गुन्हा करेल म्हणून आज तो कुणाचाही कुणी आज किती एवढे लोक बसलेले ते प्रत्येकाने सांगावं हो की अण्णाने कोणी त्यांच्याकडे प्रश्न घेऊन आलेत आणि अण्णाने त्यांचं काम केलेलं नाही आज एक लोकांचे फोनवर असतील किंवा प्रत्यक्ष रूपात स्वरूपामध्ये असेल त्यांनी काम आणि केलेल्या त्याच्या संदर्भच जोडून तुम्ही म्हणत असाल की तुम्ही गुन्हेगाराशी तुमचा संबंध आहे आणि तुम्ही गुन्हेगाराचे मास्टर माइंड आहेत हे किती चुकीचं आहे हे कोण तुम्हाला तुम्ही बाहेर बसून राजकारण करताय मोठ्या अधिकाराला म्हणायला होताय आणि आम्हाला गुंतवताय त्याच्यामध्ये हे फार चुकीचं आहे हे थांबायला पाहिजे हे माझं सीएम साहेबाला कळकळीचे विनंती की हे थांबवा हे तुमच्या पक्षातच आहे तुमचेच लोक आहेत हे सगळे आणि तुमच्या सगळ्या लोकांचे राजकारण सुरू आहे तर माझी कळकळीची विनंती आहे सीएम टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव बँग हॉलिडेज घेऊन आले आहेत तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाइट्स आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंगो हॉलिडेज म्हणजे अविस्मरणीय सहलीचा अनुभव मॅंगो हॉलिडेज चौथा मजला स्वजस कॅपिटल अतिथी रेस्टॉरंटच्यावर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर